नमस्कार, MAN WITH MULTI TALENT या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नुकतेच आमचे सिनियर मित्र सुमित सावंत sir, advocate Sumit Sawant sir यांनी एक कार्यक्रम सुरू केलेला आहे आणि तो कार्यक्रम काय आहे त्याबाबतची माहिती घेण्यासाठी तसेच आपण त्यांच्या चॅनलची लिंक देखील आपल्या या व्हिडिओखाली प्रोव्हाइड करून देणार आहोत. तर त्यांच्या चॅनलचं आपण लिंक दिल्यानंतर तुम्ही तिथे त्यांचे कार्यक्रम पाहू शकता. कार्यक्रम काय आहे हे आपण त्यांना विचारूया आणि कशा पद्धतीने तो चालणार आहे ते देखील आपण विचारणार आहोत. सर, तुम्ही या कार्यक्रमाबद्दल काय सांगाल?
सगळ्यात अगोदर तर तुम्ही तुमच्या या यूट्यूब चॅनलवरती आम्हाला प्रोत्साहन देत आहे, त्याबद्दल मी तुमचं खऱ्या मनापासून मी आभार व्यक्त करतो. आम्ही वकील संघटनेतील, माळशिरस वकील संघटनेतील आमचे काही सिनियर वकील बांधव यांच्या सोबतीनं ॲडव्होकेट धनंजय बाबर साहेब असतील, ॲडव्होकेट गोरे साहेब असतील, आमचे जाधव साहेब असतील, सावंत वकील साहेब असतील आणि आमची संपूर्ण टीम यांच्या वतीनं आम्ही चालता बोलता जागर संविधानाचा हा एक वेगळा उपक्रम सुरू केलेला आहे. याच्यामध्ये भारतीय संविधानाचा प्रचार आणि प्रसार व्हावा यासाठी आम्ही हा कार्यक्रम सुरू केलेला असून भारतीय संविधानाच्या बाबतीत आम्ही कोणत्याही सर्वसामान्य व्यक्तीला रस्त्यावरती, हॉटेलवरती किंवा असेल सार्वजनिक ठिकाणी भेट देऊन त्यांना संविधानाबाबतचे 3 प्रश्न विचारणार आहोत आणि त्या 3 प्रश्नांची जर आपण बरोबर आणि योग्य उत्तरे दिले तर आम्ही आमच्या टीमच्या वतीनं प्रत्येकाला जागर संविधानाच्या या टीमच्या वतीनं 10 ग्राम चांदीचं नाणं भेट देणार आहोत.
सर, तुम्ही ते चांदीचं नाणं आमच्या प्रेक्षकांना दाखवू शकता सर? तर आपण पाहूया ते 10 ग्रॅम चांदीचं.